नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता चणाडाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिरच्या टाकून तुम्ही म्हणाल ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी पाहिल्यानंतर 101% तुम्ही करूनच पाहणार बरं का. अगदी छान कुरकुरीत होते. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा आपल्याला हवी कोथिंबीर, तर भरपूर अशी कोथिंबीर हवी. तर एक जोडी इतकी कोथिंबीर का नाही छान निवडून घेतले बघा, म्हणजेच की खुडून घेतले आणि देठाचा भाग असतो ना तो काढून घेतलेला आहे बरं का. कोथिंबीर का नाही निवडून ह्या चाळणीवरती ठेवले, कारण आपण स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. चिरल्यानंतर धुवायची नाही, कुठलीही पालेभाजी असू दे किंवा कोथिंबीर चिरल्यानंतर धुवायची नाही बरं का. तर आता ना आपण स्वच्छ नळाखाली 2 ते 3 पाण्यातनं चोळून धुणार आहोत. आणि बघा ह्या चाळणीवरतीच अशीच कोथिंबीर ठेवायची आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी असेल का नाही ते पूर्णपणे निथळलं जाईल. ही धुतलेली कोथिंबीर चाळणीमध्येच तशीच ठेवायची आहे आपल्याला, खाली काहीतरी भांडं ठेवायचं आहे आणि बाजूला ठेवूयात. तोपर्यंत इथं बघा अगोदरच एक 5 तास का नाही ह्या वाटीने एक वाटी इतकी मी चणा डाळ 2 पाण्यातनं धुवून या पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. अगदी छान प्रकारे भिजली बघा. अगदी तुम्ही रात्री भिजत घातला, सकाळी ह्या पाण्यातनं काढला तरीसुद्धा चालेल. आता बघा चणा डाळमधलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं का नाही ते पूर्णपणे निथळून घेतलं आहे. आता ही भिजलेली चणा डाळ आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज आलाच असेल. तर आज आपण करत आहोत कुरकुरीत अशी चणा डाळ वापरून कोथिंबीरीची वडी. बघा भिजवलेली चणा डाळ ना मिक्सर जारमध्ये काढून घेतले. एक 4 ते 5 इतके हिरव्या मिरच्या घेतल्यात, 1 इंच इतका आल्याचे तुकडे, त्याचबरोबर 7 ते 8 इतक्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी घालायचं नाही आणि मिक्सरला ना छान जमेल तितकं तुम्हाला बारीक वाटून घ्यायचं आहे बरं का. अगदी तुम्ही म्हणाल भरड वगैरे, तर भरड पण ठेवण्याची गरज नाही. बघू शकता इथं मी छान एकदम जशी पेस्ट असते का नाही अगदी तसं बारीक केलं बघा, पण जरासुद्धा पाणी वापरलेलं नाही, कारण डाळ छान भिजलेली आहे ती लगेच वाटली जाते बघा. आता ही वाटलेली डाळ आपण बाजूला ठेवूयात. कोथिंबीर बघा आपण धुवून बाजूला ठेवली होती, त्याच्यातलं छान प्रकारे पाणी निथळलं आहे. आता आपल्याला काय करायचं, जमेल तितकी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. आता सध्या बघा हिवाळा सुरू आहे. हिवाळा म्हणलं ना तर छान हिरव्यागार पालेभाज्या येतात बघा, आणि त्यात कोथिंबीरसुद्धा. आणि अगदी ही कोथिंबीर ना आता स्वस्तसुद्धा आहे, म्हणजे अगदी मला हा जोडा ना 20 रुपयाला मिळालेला आहे बघा. त्यावेळेस कोथिंबीर स्वस्त वगैरे होते बघा, त्यावेळेस का नाही अशी कोथिंबीरची वडी पटकन करायची बरं का. त्याच्या अगोदर का नाही मी 2 ते 3 पद्धतीमध्ये तुम्हाला कोथिंबीर वडी दाखवली. म्हणजे आज आपण बेसन पीठ वापरलेलं नाही, ह्याच्या अगोदर आपण बेसन पीठ वापरून ना वाफून वड्या केल्या आणि अगदी न वाफवत्यासुद्धा कोथिंबीरीच्या वड्या केल्या. ह्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, पाहू शकता. त्याचबरोबर कोबीची वडी, दुधी भोपळ्याची वडी, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, पाहू शकता. बघा छान कोथिंबीर बारीक चिरून घेतली का नाही ती एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतली. आता आपण त्या वाटलेली जी डाळ होती का नाही ती संपूर्ण काढून घेणार आहोत. आता मी डाळ वाटत असतानाच तिथे ना लसूण, अद्रक, मिरची वाटून घेतली. त्याच्यामुळे आता इथं काय मी मिरची वापरत नाही, अगदी तुम्ही इथे थोडासा ठेचा वापरला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये पाव चमच हळद, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच लाल तिखट वापरलेला आहे, जेणेकरून आपल्या वडीला ना रंग छान येतो म्हणून.
आता पाव चमच इतकं ना हिंग घातलं, कारण चणाडाळ ही पचायला जड असते का नाही, म्हणून आवर्जून हिंग वापरायचं. चवीनुसार मीठ, साधारण एक अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमच ओवा ना हातावरती चोळून घालायचा. त्याचबरोबर एक मोठा चमचा भरून तीळ घातलेला आहे आणि चव छान यावी ह्याच्यासाठी अर्धा लिंबाचा रस पिळलेला आहे. मस्त चटपटीत चविष्ट आपली ही वडी होते. अगदी अर्धा चमच तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाला घातला तरीसुद्धा चालेल किंवा 2 चमचे दही घालू शकता. आता बघा आपली ही वडी छान कुरकुरीत व्हावी ह्याच्यासाठी ना मी ज्या वाटीने चणाडाळ भिजत घातली होती त्याच वाटीने अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घालत आहे. हे तांदळाचं पीठ मी घरी केलेलंच वापरलेलं आहे बरं का. आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे, साधारण एक 2 ते 3 चमचे इतकं तेल घालायचं. आता ह्या वड्या ज्याच्यामध्ये आपल्याला वाफवायच्या आहेत त्या चाळणीलासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मग इथं ते सुद्धा मी तेल लावून घेते. तांदूळ पिठाच्या ऐवजी तुम्ही रवा वापरलात ना तरीसुद्धा चालेल किंवा पाववाटी रवा पाववाटी तांदळाचं पीठ असं वापरलात तरीसुद्धा चालेल. म्हणजे कशा ह्या वड्यांना छान कुरकुरीत होतात. आता आपल्याला ह्याच्यात बिलकुलसुद्धा पाणी वापरायचं नाही, कारण कोथिंबीर धुतली असल्यामुळे ती थोडीफार ओलसर आहे. आपण भिजवलेली डाळ वाटून घातली, तिचासुद्धा ओलसरपणा आहे, त्याच्यामुळे इथं पाणी वापरायची गरज पडत नाही. आता आपल्याला काय इतर पीठ आपण कसं मळतो अगदी तसा एक गोळा पिठाचा करून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलंच तर अर्धी वाटी ह्याच्यामध्ये बेसनचं पीठ वापरलात ना तरीसुद्धा चालेल, जर हे मिश्रण जास्त तुमचं ओलसर झालं तर. बघा ह्या टाईपचं व्हायला हवं. छान प्रकारे आपल्या पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्याचे आपण रोल करून घेणार आहोत. हाताला तेल लावल्यामुळे की नाही आपल्या हाताला जास्तीचं चिटकत नाही म्हणून. आता बघा 2 भाग होतील असं मी करून घेतलंय, म्हणजे मोठा गोळा घेतलेला आहे. पण मळलेलं जे पीठ आहे त्याचे 2 आपले मोठे गोळे होतात. अगदी तुमचं जास्त पीठ असेल तर 3 गोळे केलात छोटे छोटे तरीसुद्धा चालेल बरं का. आता इथं मी हे रोल करून घेत आहे. अगदी तुम्ही एखाद्या चाळणीला तेल लावून घ्या किंवा ताटाला तेल लावून घ्या आणि हे मिश्रण त्याच्यावरती थापून घ्या आणि मग वाफून तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये वड्या पाडू शकता. आता इथं ना मी आज रोल करत आहे. ह्याच्या अगोदर बघा ताटाला आपण तेल लावून हे मिश्रण थापून ना वड्या केला, ह्यांचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आज आपण ना असे रोल केलेत बघा, दोन्ही छान एकसारखे इथं रोल करून घेतलेत. चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलं आहे. मग हे रोल ना आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. बघा तेल लावल्यामुळे ना हे आपले रोल सहजपणे बाहेर निघतात, चिटकून बसत नाहीत. वरून थोडेसे मी तीळ भरभरून घेतलेत आणि जर असे दाबून घेते बघा, म्हणजे का नाही ते चिटकून बसतील. दिसायला देखील छान दिसतात आणि खायला देखील छान लागतात हे तीळ. मला इथं दुसरा कुठला आकार द्यायचा असेल ना तर तो तुम्ही इथे देऊ शकता. आता चला आपण वाफवून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी कढईमध्ये बघा पाणी मी अगोदर उकळायला ठेवलं होतं. आता बरोबर ही चाळण कढईवरती नेऊन ठेवायची. आता वरती आपण झाकण ठेवूयात आणि एक 9 ते 10 मिनटं वाफवून घेणार आहोत.
10 मिनिटानंतर बघा झाकण काढलं आहे, गॅस मध्यम ठेवला होता. असा रोलला ना आपण बोट लावून बघायचं आहे, बोटाला जरासुद्धा चिटकत नाही म्हणजे हे वाफून झाले समजायचं, किंवा मध्यभागी अशी सुरी घालून बघायची. बघा सुरी क्लीन आली की नाही म्हणजे हे शिजले समजायचं. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि का नाही ही चाळण खाली काढून घेऊयात. आता आपल्याला इथं घाई करायची नाही, ते म्हणजे का नाही रोल लगेच ह्याच्यातनं बाहेर काढायला जायचं नाही, हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला ना हे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे सहजपणे निघतात आणि बघा खाली चिटकूनसुद्धा बसत नाहीत किंवा मोडतसुद्धा नाहीत. आता थंड झाल्यानंतर तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये वड्या कापू शकता, म्हणजे पातळ जाड, सुरी छान धारदार घ्यायची बरं का. आणि जसं आपण कांदा वगैरे जोर देऊन कापतो का नाही तसं कापायचं नाही, अलगद हाताने हळवार कापायचं बरं का. ह्याच्यामध्ये ना आज आपण चणा डाळ वापरली बघा, त्याच्यामुळे ना ह्या वड्या ना लगेच तुटतात. त्यामुळे जर तुम्ही बेसन पीठ वापरलं चणा डाळ न वापरता त्या वड्या ना जास्तीच्या तुटत नाहीत, छान घट्टसर असतात बघा, कारण बेसन पीठ खूप चिकट असतं का नाही म्हणून. तर बऱ्याच जणांना वावडं चणा डाळ किंवा बेसन पीठ चालत नाही, मग तिथं तुम्ही मुगाची डाळ भिजत घालून त्याची पेस्ट इथं करून वापरलात ना तरीसुद्धा चालेल. सेम ह्याच पद्धतीने करायचे आहेत तुम्हाला. भिजवलेली मूग डाळ जरी वापरून तुम्ही वड्या केलात ना तो खूप छान चविष्ट होतात मूग डाळीच्या आणि कुरकुरीत पण होतात बरं का. आता बघा हे रोल का नाही मी जास्तीचे पातळ कापून घेतले नाही, जरा जाडच कापून घेतलेत, कारण आपले हे रोल तुटायला नको ना म्हणून. आणि मस्त कापलेत बघू शकता इथं. आता तुम्ही असे जरी खाल्लात तरीसुद्धा चालेल, कारण आपण ऑलरेडी हे वाफवून तर घेतलेलंच आहे. अगदी तुम्ही ह्या वड्यांना फोडणी दिलात तरीसुद्धा चालेल, कमीत कमी तेलाचा वापर करून, म्हणजे जिरे, मोहरी, तीळ, कढीपत्ता, कोथिंबीर आणि ह्या वड्या टाकून तुम्हाला फ्राय करायचे आहेत आणि मग तुम्ही स्नॅकमध्ये म्हणजे नाश्ता म्हणून खाऊ शकता. ह्या वड्या बघा हवाबंद डब्यामध्ये अशा भरून तुम्ही जर ठेवलात ना तर 8 ते 10 दिवस खराब होत नाहीत. फक्त ह्या ज्यावेळेस तुम्हाला फ्राय करायच्या आहेत त्याच्या अगोदर एक 10 मिनटं बाहेर काढून ठेवायच्या फ्रीजच्या आणि मग तुम्ही नंतर तळून घेऊ शकता. जर अगोदर अशा वड्या करून ठेवल्यात तर पाहिजेत त्यावेळेस ना तुम्ही थोड्या थोड्या तळून घेऊ शकता. आता ह्या वड्या बघा मी तळून घेत आहे, शालो फ्राय करून घेते. त्याच्यासाठी बघा पॅनमध्ये ना तेल साधारण 2 पळी इतकं गरम करायला ठेवलं होतं. तेल मध्यम गरम आहे. मग आपण ज्या कापून ठेवलेल्या ज्या वड्या होत्या त्या एक एक करून सोडून ना आपल्याला छान सोनेरी तांबूस रंग येऊसपर्यंत तळून घ्यायचे आहे. गॅस ना मध्यम तो बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे कसं ह्या वड्यांना छान कुरकुरीत होतात आणि मस्त रंग देखील येतो. आता बघा एक बाजू छान तळले असं वाटलं की आपल्याला ह्या वड्याची बाजू पलटून घ्यायची आहेत आणि त्या बाजूने सुद्धा वड्या आपण छान प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. सेम ह्याच पद्धतीने कोथिंबीर वडे केले आणि त्याच्यामध्ये जर बेसन पीठ वापरलं तर त्याच्यापेक्षा ना हे चणा डाळ वापरून वड्या जर केलात तर त्या चवीला जास्त छान लागतात. करून बघा तुम्ही, मग मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही फास्ट गॅस करून जर वड्या तळलात तर रंग लगेच येईल, आतून त्या कच्च्या राहतात आणि शिवाय ना कुरकुरीतपणा त्याला येत नाहीत, ह्या वड्यांना नरम राहतात. आता बघा दोन्ही बाजूनी वड्या छान प्रकारे फ्राय झाल्यात. आता आपण ह्या काढून घेऊयात. हे बघा पहिली बॅच इथं तळून झाले वड्यांची. आता ना ती तेलाबाहेर काढून घेऊयात. तर चाळणीवरती ना मी टिश्यू पेपर ठेवला आहे आणि ह्या वड्या काढून घेत आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ना ते निघून जाईल. आणि बाकीच्या सुद्धा वड्या सोडून ह्यासुद्धा ह्या पद्धतीनंच तळून घेतलेल्या आहेत.
वाव, बघू शकता, वड्या बघूनच तुम्हाला समजत असेल त्या किती चविष्ट आणि कुरकुरीत झाल्यात. म्हणजे दिसण्यावरूनच कुठल्याही पदार्थाची चव समजते बरं का. जेवणाच्या ताटामध्ये अशी कोथिंबीर वडी असेल तर कोणाला आवडणार नाही हो. अगदी छान कुरकुरीत चविष्ट ही अशी आपली चणाडाळ वापरून कोथिंबीर वडी तयार झाली. बघा, कोथिंबीर वडी मी तुम्हाला हातातसुद्धा घेऊन दाखवली, बिलकुलसुद्धा ही तेलकट झालेली नाही. तर ह्या कोथिंबीर वडीचा आवाजसुद्धा ऐका. कोथिंबीर वडी कापत असताना ना अति जाडसुद्धा कापायची नाही, नाहीतर ना तळायला वेळ लागतो. आता आवाज ऐकला, तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवली, ती किती कुरकुरीत आणि बिलकुलसुद्धा तेलकट झालेली नाही. आता बाजारामध्ये का नाही भरपूर कोथिंबीर यायला लागले, मग नक्कीच करून बघा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.